नमस्कार, माझे नाव समृद्धी संतोष आकमार. माझा वर्ग इयत्ता सहावी अ. माझ्या पुस्तकाचे नाव आहे प्राणी गायब होऊ लागले. या पुस्तकाची किंमत या पुस्तकाची किंमत आहे फक्त दीडशे रुपये. या पुस्तकाचे लेखक आहेत वि विशाल तांबडे. हे पुस्तक फार छान आहे. ते त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. या पुस्तकात टोटल पाच गोष्टी आहे. त्यापैकी मी तुम्हाला प्राणी गायब होऊ लागले ही गोष्ट सांगणार आहे. या गोष्टी ही ही गोष्ट एका सिंहाची आणि जंगलाची आहे. त्या ते जंगल आणि सिंह सिंह खूप धाडसी होता. ती गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. एका जंगलात खूप सारे प्राणी राहत होते. एके दिवशी सर्वजण नदीकाठी जमा झाले आणि सर्वांनी एक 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 मीटिंग ठरवली आणि मग त्या मीटिंगमध्ये ते सर्वजण आपल्या आपले जिथं राहायचं आहे ते ठिकाण शोधत होते. कारण ज्या ठिकाणी ते पहिले राहत असे तिथे आता काही काही शिकारी आले होते. मग त्यांनी ते शिकारी ते शिकारी काय जात नव्हते. मग त्यांनी आपली जागा बदलायचे ठरवले आणि ती जागा बदल बदलण्यासाठी तो त्यांना एक चांगली जागा हवी पाय हवी. मग त्यांनी ती एक जागा शोधायचे ठरवले. तर तर ते जागा शोधाय शोधायला दोन तीन दिवस लागले होते. त्यांना खू खूप जागी बघितले. नदीच्या क किनाऱ्यावर एक मोठंसं मोठंसं झुडपामागे झुडूप होतं. त्या झुडपामागे एक मोकळी जागा होती. ती ती जागा खूप फार मोठी होती. तुम्ही आप सर्वजण तिथे आरामनाने राह राहत राहता येत होतं आणि मग सर्वजण तिथे राहायला गेली. क एके दिवशी सर्वजण अशीच चरत होती. तिकडून सिंह रा जंगलाचा राजा आला आणि आणि ते त्यांनी झुडपामागे हालचाल करणं कर होताना पाहिली आणि मग तो तो तिथे तिथे जाऊन बघतो तर काय की तिथे काही शिकारी एका कोल्ह्यावर नेम धरून बसलेले होते. मग त्याने त्या शिकाऱ्याला म्हणाल्या की या कोल्ह्याला तुम्ही सोडून द्या. तर ते शिकारी म्हणाले की आम्ही या कोल्ह्याला कसे सोडून देऊ? तू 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 आम्हा तू आमची शिकार होशील का? तर तो म्हणाला की नाही, मी तर इथून जातो बाबा, आता तुम मी मी तर इथून जातो बाबा, मी तर कोल्ह्याला सांगतो. आणि मग त्या शि सर्व शिकाऱ्यांनी सिंहाला पकडले आणि मग म्हणू लागले सिंहाला आता आम्ही तुला एका पिंजऱ्यात कैद करून ठेवणार. मग तो म्हणाला की मला प्लीज सोडून द्या, मी मी कोणालाही काही सांगणार नाही. तर तो ते शिकारी म्हणाले, तू आम्हाला ने रोज त्या त्या गुहेत एक एक प्राणी मला आम्हाला पाहिजे. तर तो म्हणाला चालेल. मग तो ति त्यांनी एका नदीका काठी आपली मीटिंग भरवली आणि ते त्या तो तिथे जाऊन म्हणाला की मी आता म्हातारा झालो आहे, तुम्ही आता एक एक करून माझ्याकडे शिकारीला या, कारण आता मी काय शिकार करू शकणार नाही. तर आधी सर्व प्राणी नाही म्हणाले. मग सिंह सिंह जंगलाचा राजा होता, त्याचं सर्व ऐकावं लागतं, नाही तर आपण जंगलाच्या बाहेर काढून देऊ. हे सर्व सोचून तर त्या सर्व प्राण्यांना सिंहाचं ऐकावं लागलं. असे आधी सर्व प्राण्यांना खूप भीती वाटत होती. ने सर्वांचा एके ना एका दिवशी नंबर येत होता. तर पहि पहिले हत्ती, घोडा असे प्राणी, मोठाले प्राणी जात होते. मग नंतर छोट्या प्राण्यांनी जायचं ठरवले. मोठाले प्राणी आधी सर्वात आधी तर हत्ती गेला. हत्तीला त्या शिकाऱ्यांनी पकडले आणि आणि आपल्या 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 घराकडे नेले. आणि मग दुसऱ्या दिवशी घोडा आला. घोड्याला देखील त्यांनी पकडून घराकडे नेले. आणि मग ते सर्व प्राणी एक एक करून असेच गायब होत होते. एका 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 सिंहाने दुसऱ्या दुसऱ्या सिंहाला असे करताना बघितले. मग तो ते लपून असे बघत होता. हा तो तो सो तो सोचत होता की प्राणी गायब होऊ लागले. मग तो तिथे जाऊन बघतो तर काय की सिंह सिंह त्या शिकाऱ्यांजवळ प्राणी देत होता. मग त्या मग त्यांनी की असे ठरवले की आपण सिंहाला समजवायचे. मग ते दोघे मिळून त्या व्याप त्या शिकाऱ्यांसोबत खू त्या शिकाऱ्यांसोबत चांगले बोलून चांगले बोलून आपले आपले मित्रांना वाचवायचे ठरवले. मित्रांनो, तुम्ही हे पुस्तक नक्की वाचा. हे पुस्तक फार छान आहे. धन्यवाद.